भारतीय संविधानाचा. अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. सर्व महापुरुषांना आदरांजली अर्पण करून विचार मंचावर स्थानापन्न सर्व सन्माननीय होत आहे. यानंतर मी समता सैनिक दलाच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांना सलामी देण्यासाठी सर्व समता सैनिक दलाचे marshal commander आणि सर्व समता सैनिक दलाचे सैनिक साथी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत.
चालू नाही का? Hello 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 hello. General सलामी देगा. Salute! Go! Right! Go!
सम
Officers, line forward.
समता सैनिक दलाच्या वतीने हा सलामीचा.
अपने ड्यूटी पे गो. अपने ड्यूटी पे.
शेर का छावा कैसा हो? शेर का छावा कैसा हो? शेर का छावा कैसा हो? विचार करा, औरंगाबाद मध्ये फक्त छावा उतरलाय, जर हा शेर जर मुंबईत उतरला तर काय होईल? लवकरच इथे आजूबाजूला समोर असतील किंवा उजव्या बाजूला जे संघी असतील, जे मनुवादी असतील, त्यांनी कान खोलून ऐकावं. टायगर अभी जिंदा है. औरंगाबाद तो जाती है, महाराष्ट्र अभी बाकी है. जय भीम, जय संविधान.
मातांना माझं त्रिवार अभिवादन. तसेच S C, S T, N T, O B C समाजाला आजवर केवळ आपला मतदार म्हणून वापरून घेणाऱ्या सगळ्या प्रस्थापित पक्षांचे गड उद्ध्वस्त करणारे, राजकारणातल्या मूळ प्रवाहात इथल्या वंचित शोषित घटकाला घेऊन येणारे, अगर ना भी हो संख्या भारी.
फिर भी मिलेगी भागीदारी असा क्रांतिकारी नारा देणारे आणि इथल्या राज्यातल्या सगळ्या वंचित शोषित घटकांना राजकारणाच्या मूळ प्रवाहात आणणारे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म चळवळीचा रथ या समाजाला बहाल केला होता, आज तो धम्म चळवळीचा रथ आपल्या खांद्यावरती घेऊन समाजात होणाऱ्या प्रत्येक अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे तुम्हा आम्हा सर्वांचं ऊर्जास्थान भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव साहेब आंबेडकर, त्याचसोबत युथ आयकॉन सुजात दादा आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी आज संविधान सन्मान सभेच्या निमित्ताने जमलेल्या सगळ्या संविधानवादी, लोकशाहीवादी आणि खऱ्या अर्थाने संविधानाचा सन्मान करणाऱ्या सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. दोस्तो हो, आपण आज या देशाची जर भूमिका बघितली तर ती इथल्या हुकुमशाहीच्या माध्यमातून इथल्या लोकशाहीवरती खऱ्या अर्थानं मारा करणारी आहे, ही अशा प्रकारची आहे. इथल्या संघ आणि भाजपाच्या माध्यमातून दररोज इथल्या संविधाना तर तुम्ही पक्ष हा निवडावाच आणि फक्त बोलून आम्ही या ठिकाणी थांबत नाही, तर आज खऱ्या अर्थाने इथल्या वंचित शोषित घटकातून आलेल्या प्रत्येक तरुणाला वंचित बहुजन आघाडी नेतृत्व करण्याची, प्रतिनिधित्व करण्याची संधी देते. आज अनेक तरुण, जो तरुण कुठल्याही प्रकारचा सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेला नाहीये, जो तरुण ज्याच्या मागे कुठल्याही प्रकारची घराणेशाही नाहीये, जो तरुण जो कुठल्याही प्रकारे धनदांडगा नाहीये, आज जो तरुण इथल्या सर्वसामान्य घराण्यातून आलेला आहे, गोर गरीब समाज व्यवस्थेतून आलेला आहे, त्या तरुणाला प्रतिनिधित्व देण्याची संधी जर खऱ्या अर्थाने कुणी देत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात ठेवा. आज इथल्या आशिया खंडातल्या सगळ्यात मातब्बर म्हणून ओळखणाऱ्या ह्या मुंबईच्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्षपदी जर या स्नेहल सोहोनीला वयाच्या सव्वीस सत्ताव्या वर्षी जर कुणी बनवलं असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, ती वंचित बहुजन आघाडी आहे. दोस्तो, मला मान्य आहे या ठिकाणी आपण साहेबांना ऐका.